माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नामाई त्रिवेणीचे देखी नवलाई. माझे नाव उज्वला वासुदेव धामणे. मी एक शंकराचे गाणे म्हणत आहे. शिवनामाचा करते मी व्यापार, शिवनामाचा करते मी व्यापार, तुम्ही घेता का देते मी उदार, तुम्ही घेता का देते मी उदार. बिल्वपत्राने भरली टोपली, बिल्वपत्राने भरली टोपली, तुम्ही घेता का जाऊ मी एकली, तुम्ही घेता का जाऊ मी एकली. शिवनामाचा करते मी व्यापार, शिवनामाचा करते मी व्यापार, तुम्ही घेता का देते मी उदार. बिल्वपत्राची भरली परात, बिल्वपत्राची भरली परात, तुम्ही घेता का ठेवू मी हृदयात, तुम्ही घेता का ठेवू मी हृदयात. रामनामाचा करते मी व्यापार, रामनामाचा करते मी व्यापार, तुम्ही घेता का देते मी उदार, तुम्ही घेता का देते मी उदार. दया दुधाच्या भरल्या घागरी, दया दुधाच्या भरल्या घागरी, तुम्ही घेता का जाऊ मी माघारी, तुम्ही घेता का जाऊ मी माघारी. शिवनामाचा करते मी व्यापार, शिवनामाचा करते मी व्यापार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार. एका जनार्दनी व्यापार मी केला, एका जनार्दनी व्यापार मी केला, अंतकाळीचा भार सोडविला, अंतकाळीचा भार सोडविला. रामनामाचा शिवनामाचा करते मी व्यापार, शिवनामाचा शिवनामाचा करते मी व्यापार, तुम्ही घेता का देते मी उधार, तुम्ही घेता का देते मी उधार. धन्यवाद.